वारंवार जे ऊस वाहतूक करणारे ट्रक आहेत, लॉरी आहे, त्यांना मी वारंवार आम्ही सूचना दिली आहे की आपण अ, ऊस भरल्यानंतर आपल्या ट्रक वाहनं आहेत ते बायपास रोडने न्यायचे आहेत. कारण हा रस्ता जो आहे उमरगा शहरातून जाणारा रस्ता हा याच्यावर खूप लोकसंख्या असते, गर्दी असते. यामध्ये अ, वाहन कोलमडण्याची किंवा ॲक्सिडेंट होण्याची शक्यता असते. त्यामुळं लोक जास्त असल्यामुळं अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता असते. तरी पण काही वाहन हे ऊस वाहतूकदार हे अ, आ- आज्ञेचं सूचनाचं अवलंब उल्लंघन करून या मे शहरातील जाणाऱ्या रस्त्यातून वाहन नेत आहेत. तरी माझी या आपल्या अ, ह्या चॅनलच्या माध्यमातून सर्वांना आव्हान आहे की त्यांनी ऊस भरलेले ट्रक हे बायपास रस्त्याने न्यावेत, जेणेकरून कुठलीही जीवितहानी होणार नाही किंवा अपघात होणार नाही.